रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. मैत्र शब्दांचे च्या आजच्या भागात मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण ऐकणार आहोत कविवर्य मंगेश पाडगावकर यांची रचना. पाडगावकरांनी कवितेचा एक नवीन फॉर्म आणला, त्याचं नाव बोलगाणी. त्यांना वृत्तमात्रांचं विशेष बंधन नसतं. अगदी सोप्या भाषेत सहज सुंदरतेनं एखादा संदेश देणारी ही बोलगाणी महाराष्ट्राला खूप आवडली. आज आपण त्या बोलगाण्यांमधलंच एक गाणं ऐकणार आहोत, सांगा कसं जगायचं. मंगेश पाडगावकर यांची रचना, सांगा कसं जगायचं. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना, डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना, ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना. शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. सांगा कसं जगायचं. काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात खुडायचं की प्रकाशात उडायचं, काळोखात खुडायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. सांगा कसं जगायचं. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, आणि फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं. काट्यांसारखं सलायचं की फुलांसारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. सांगा कसं जगायचं. पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. तुम्हीच सांगा कसं जगायचं. पेला अर्धा भरला आहे म्हणायचं की सरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं. अहो, अगदी आपल्या रोजच्या बोलण्यातले साधे साधे शब्द घेऊन लिहिलेली ही कविता केवढा मोठा आशय देऊन जाते. मला ही कविता फार आवडते. तुम्हाला आवडली कविता? मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. आवडली असेल तर शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.